मॉर्निंग वॉक एक ज्ञानप्रवास कथा भाग 6. जरा कर्माविषयी अजून माहिती द्या. मला वाटते काम हे काम असते, त्यात मजेदार असे काही नसते. रोज एकाच प्रकारचे काम करून कंटाळा येणं साहजिक आहे, पण ते करावे लागते. आपल्या कामामध्ये असे काय करायचे जेणेकरून आपला त्यात रस वाढेल?
जेव्हा माणूस निष्काम भावनेने, कुशलतेने आणि सहजपणे कर्म करतो तेव्हा त्याला अकर्म असं संबोधलं जातं. जो माणूस सहजपणे कर्म करतो तो कोणावर अवलंबून राहत नाही आणि स्वार्थी अपेक्षाही करत नाही. त्याला कर्माचं बंधन राहतच नाही.
अकर्म म्हणजे कर्म न करणे असे मला वाटत होते.
अकर्म हा शब्द कर्माच्या विरुद्धार्थी आहे. याचा शब्दशः अर्थ कर्म न करणे, पण प्रत्यक्षातील अर्थ असा की कर्म करूनही आपण काही विशेष कर्म केलेलं नाही अशी भावना असणे. ह्या भावनेने कर्म करणारा केलेल्या कर्मात गुंतून राहत नाही. उदाहरणार्थ, ज्या स्त्रिया गृहिणीचे कर्तव्य हा त्यांचा स्वधर्म समजतात, त्यांनी दिवसभर घरात काम केलं तरी त्यांना त्याचे कष्ट जाणवत नाहीत. दिवसाच्या शेवटी जर तुम्ही त्यांना विचारलं की आज दिवसभर काय केलं, तर त्या म्हणतील विशेष काही नाही. ही सहज कर्म केल्याची भावना आहे. हे सहज कर्म म्हणजेच अकर्म आहे. आपण आपलं नित्यकर्म इतक्या सहजतेने करावं की त्या कर्माचा क्षीण जाणवू नये. कर्म करताना त्यात मनाचा मेळ असावा असं आचार्य विनोबा सांगतात. कर्म करताना त्यात मी हे कर्म केलं अशी अहंकाराची भावना नसावी. तसंच हे कर्म करण्यामुळे आपल्याला कौतुकाची थाप आणि श्रेय मिळेल अशीही भावना नसावी. तेव्हाच केलेल्या कर्माचं अकर्म होईल. ह्यामुळे कार्याची गुणवत्ता वाढेल आणि कर्म वेळेतही पूर्ण होईल. ते कर्म करण्याचं पूर्ण ज्ञान आणि कौशल्य प्राप्त केल्यानंतरच असं कर्म शक्य आहे. कर्म करून त्याचं अकर्म कसं होतं हे संत ज्ञानेश्वर आणि अलीकडील काळातील आचार्य विनोबा भावे यांच्या जीवनचरित्रावरून ध्यानात येईल. आपली आई देखील तेच तेच काम रोज करते, तेही 30 ते 40 वर्ष. तिला नाही कंटाळा येत.
बापरे, आज मला हे खूप जड जात आहे. काही गोष्टी कळल्याच नाही, काही थोड्या कळल्या. मी आता घरी जाऊन नीट विचार करतो आणि परत उद्या यावर चर्चा करूया.
ठीक आहे, मला माफ करा, मी तुम्हाला गोंधळात टाकलं.
ही देखील माझीच इच्छा असणार. तुम्ही तर एक कारण आहात.
असे बोलून आम्ही दोघे खळाखळा हसलो. पण माझ्या डोक्यात युद्ध चालू होते. चालून झाल्यावर मी घरी येऊन सगळे लिहून काढले. संध्याकाळी साहिलला गाठले आणि वही वाचायला दिली. तो वाचल्यावर म्हणाला,
हे सर्व वाचायला बरं वाटतंय, पण ह्याचा आणि आपल्या आत्ताच्या जगाचा काय संबंध आहे का?
का नाही? हे तर पुरातन विचार जरी असले तरी त्याचा संबंध आपण सद्य परिस्थितीशी लावू शकतो.
कसा?
मनुष्य करोडो वर्षापूर्वी जन्माला आला तेव्हापासून त्याचे मन, बुद्धी, भावना आहेत. बाह्य जगात कितीही बदल झाले तरी या तिन्हीमध्ये काहीच फरक पडला नाही. राहण्याच्या, कपडे घालण्याच्या, खाण्यापिण्याच्या सवयी, पद्धती बदलल्या, शस्त्रे बदलली, पण मानसिकता तीच आहे. आजही मनुष्य निराश होतो. जग इतके पुढे चालले आहे, पण एखाद्या निराशावादी माणसाला यंत्राच्या सहाय्याने आशावादी बनवता येते? एखाद्या दुःखी माणसाला सुखी बनवता येते? जोपर्यंत तो माणूस स्वतःमध्ये बदल घडवून आणत नाही तोपर्यंत हे शक्य होत नाही. उपकरणांची मदत मिळते, पण बदल हा त्याला स्वतःलाच घडवून आणावा लागतो. म्हणून मला वाटते की काहीच बदललेले नाही. जी तत्व, सिद्धांत पुरातन आहेत ती आजच्या जीवनात सुद्धा लागू पडतात.
ठीक आहे, मला सिद्ध करून दाखव मग.
चालेल. उदाहरण द्यायचे म्हटले तर?
माझंच उदाहरण घे. मी माझ्या कचेरीत एवढा राबतो तरी माझा बॉस माझ्यावर खुश नाही. म्हणजे कितीही काम केलं तरी तो म्हणतो, ते तर तुझं नेहमीचंच काम आहे, स्वतःचे करा, दुसऱ्यांचे करा, बॉसचे करा, इतके करून एकही चूक करू नका. एखादी चूक जरी झाली तरी ती अप्रेझल मीटिंगमध्ये काढली जाते आणि रेटिंग कमी केलं जातं, मग बोनस मिळत नाही, पगारात वाढ होत नाही. याचा काय उत्तर आहे का पुरातन तत्वांमध्ये?
अर्थात. तुला जे काम दिले जाते ते तू चोख करतोस. मग बॉसच्या खुश होण्याची वाट का बघतोस? तू तुझे काम केले, संपला विषय. बॉसने तुझी प्रशंसा करावी असे तुला का वाटते?
एक शाबासकीची थाप आपल्याला अजून काम करायला प्रोत्साहन देते रे.
हो, पण त्याची अपेक्षा का करा? अपेक्षाभंग झाल्यावर निराशाच हाती येते आणि आपल्या कामाचा दर्जा कमी होतो. कामामध्ये लक्ष कमी झाल्यावर चुका होतात आणि त्याचे परिणाम आपल्याला कालांतराने दिसतात. या सर्वांचे मूळ अपेक्षा हेच आहे.
म्हणजे काहीच अपेक्षा ठेवायची नाही?
हो, मेघा तर हेच म्हणाली, तरच आपण सुखी राहू शकतो.
ठीक आहे, हे देखील मी करून बघतो, बघूया काय फरक पडतो ते.
मग आम्ही फेरफटका मारून घरी आलो. घरी आल्यावर मी ध्यानाला बसलो. मनातील विचारांचा गोंधळ कमी झाला. एखाद्या भांड्यांमध्ये गढूळ पाणी फिरवल्यानंतर तसेच ठेवले तर जशी माती हळूहळू खाली बसते आणि पाणी नितळ होत जाते, तसेच माझे विचार खाली बसत होते आणि बरे वाटत होते. आजूबाजूच्या आवाजाने मन विचलित होते म्हणून मी कानात कापूस घालून ध्यान करतो. किती वेळ गेला ते समजले नाही. थोड्या वेळाने आईने हलवले आणि म्हणाली, अरे बाबा किती वेळापासून तुला बोलावत आहेत, ऐकू नाही आले का? मी खाडकन जागा झालो. झोपेतून अचानक जागा होतो तसा. भानावर आल्यावर प्रसन्न वाटत होते. काहीतरी गवसले असे वाटत होते, पण नक्की काय हे समजत नव्हते. मी आईला कापूस कानात होता असे सांगितले, पण ते खरे होते का? मला बाबांचा आवाज खरंच ऐकू आला नाही. साधारण पाऊण तास मी एकाच जागी बसलो होतो, पण यामध्ये काय घडले ते फारसे आठवत नव्हते, म्हणून मी काही लिहिले नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो आणि तयारीला लागलो. एक गोष्ट माझ्या लक्षात येत होती की मी कोणताही गजर न लावता 6 वाजता उठत होतो. नंतर झोपायचे किंवा लोळायचे मन करत नव्हते. आळस बिलकुल वाटत नव्हता. ताजेतवाने वाटत होते. याचे कारण मेघाला भेटायला मिळणार की त्याच्यापासून काहीतरी शिकायला मिळणार की ध्यान हे कळत नव्हते, पण आपल्यामध्ये सुधारणा होत आहे हे लक्षात येत होते. मेघाला भेटल्यावर कालचा अनुभव सांगितला.
सगळं लिहा. ध्यानाला बसताना आणि ध्यान संपल्यावर काय घडलं ते ते सगळं लिहा. बऱ्याच वेळा ध्यानामध्ये काय होतं हे आपल्याला कळत नाही, तरीही जो अनुभव येतो तो लिहा.
ठीक आहे.
कालचा दिवस कसा गेला?
छान. माझे आणि साहिलमधले संभाषण मेघाला सांगितले.
<laughs> म्हणजे मी सांगितलेलं तुम्हाला पटलं तर
थोडेफार मला अजून विचारायचे आहे.
विचारा ना, मला जमलं तर मी नक्की उत्तर देईन.
तुम्हाला जमणार नाही यात काही शंकाच नाही. तर अशा स्वार्थहीन जगण्याला काय अर्थ आहे? त्यापेक्षा सर्व सोडून देऊन हिमालयात संन्यास घेतलेला बरा.
आपण जे अकर्म करतो त्याला कर्मसन्यास असंही म्हणतात, आणि जर त्याला ज्ञानाची जोड मिळाली तर ते ज्ञानकर्मसन्यास. काही जण संसार न करता संन्यासी जीवन जगतात, जसं स्वामी विवेकानंद, समर्थ रामदास. काही लोक संसार सांभाळून संन्यासी माणसासारखं जगतात, त्यांना कर्मयोगी असं म्हणतात, जसं बाबा आमटे.
त्यांचं चरित्र जर अभ्यासलं तर समजतं, महाराष्ट्रात कुष्ठरोग्यांची सेवा त्यांनी चालू केली, आनंदवन निर्माण केलं. त्यानंतर हेमलकसा इथे आदिवासींसाठी आरोग्यसेवा आणि शिक्षण चालू केलं. तसंच अन्नासाठी स्वयंपूर्ण व्हावं म्हणून सोमनाथ येथे शेती प्रकल्प चालू केले. हे सर्व कार्य कर्मयोगी बाबा आमटे आणि त्यांच्या मुलांकडून झालं. शिक्षणाच्या क्षेत्रात स्वामी रामानंद तीर्थ यांनी मराठवाड्यात महान कार्य केलं. ग्रामीण भागात अनेक शिक्षण संस्था निर्माण केल्या. असे बरेच कर्मयोगी या इहलोकात आहेत. आपल्यासारखे साधारण लोक फक्त स्वतःचा आणि स्वतःच्या कुटुंबाचाच विचार करतात.
त्यात काही चुकीचे आहे का?
हो, फक्त स्वतःचा विचार करणारे कधीच सुखी होत नाही. ते इच्छा, क्रोध आणि भय ह्यापासून मुक्त होऊ शकत नाहीत. आयुष्यभर या चक्रव्यूहात अडकतात. कर्मयोगी माणसाच्या भौतिक सुखाच्या इच्छा कमी असतात. त्यामुळे माणसाचे बाह्य जगातील लक्ष कमी होऊन तो ध्यानावर लक्ष केंद्रित करून मनाला शांत आणि आनंदी ठेवू शकतो.
याचा अर्थ असा की सर्व दुःखाचे कारण आपल्या इच्छा हेच आहे.
हो,
पण इच्छापूर्ती झाली तर होणारा आनंद गगनात मावेनासा होतो. मला जेव्हा नोकरी मिळाली तेव्हा मी किती आनंदी झालो.
इच्छा स्वतःपुरती असेल तर त्याचे काही काळाने दुःखात रूपांतर होते. नोकरी लागल्यावर माझ्या हातून कित्येक लोकांचं भलं होणार आहे अशी जर भावना मनात ठेवली तर तो आनंद निरंतर राहील, नाहीतर कालांतराने तो निघून जाईल. आपण नेहमी क्षणिक सुखाचा विचार करतो. घरामध्ये पंखा असला तर छान वारा येईल, मग ती आपली इच्छा आपण पूर्ण करतो, पण त्याने आपलं समाधान होत नाही. मग कूलर घेतो, त्यानेही समाधान होत नाही. मग एअर कंडिशनर घेतो, त्याने छान वाटतं, पण ते बंद केल्यावर परत गरम होतं. म्हणून आपण सगळ्या रूम्समध्ये एअर कंडिशनर लावतो. असं मिळणारं सुख हे तात्पुरतं असतं. विषय उपभोगातून शेवटी दुःखच मिळतं, कारण माणसाची विषय उपभोगाची एक इच्छा पूर्ण झाली की त्यातून दुसरी इच्छा निर्माण होते आणि हे चक्र असेच चालू राहते. हा मानवी स्वभाव आहे. बाह्य जगातून मिळणारा आनंदही नंतर हळूहळू कमी होऊ लागतो.